नमस्कार, आज आपण आहे पुसेगाव सत्तावीस बारा वीसशे चोवीस पुसेगाव यात्रा व अ, पुसेगावची रेस आहे आज. महासंग्राम सगळ्यात मोठी मानाची रेस आहे आज पुसेगावची आणि दोन हजारपेक्षा जास्त बैल आलेले आहेत. तर अ, पाहू शकता पुसेगावकरांनी बॅनर छापून त्याच्यावर अ, गाय विकणाऱ्यासाठी घेणाऱ्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत की ओळखपत्र असावं, शेतकरीच आहे का हे पाहण्यात यावं आणि त्याची झेरॉक्स, व्यक्तीच्या ओळखपत्राची झेरॉक्स जमा करून घ्यावी. जर कोणी कसाही शेतकऱ्याच्या रूपात आला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. कोणतेही गोवंश खरेदी करणारा व्यक्ती गोवंश घेऊन रात्रीचा प्रवास करू शकत नाही. सर्व शेतकरी बांधवांनी आपले गोवंश यात्रा स्थळावर घेऊन आल्यानंतर त्याची नोंद करणं गरजेचं आहे. पाहू शकता चांगली माहिती दिलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. आणि ही गाय पाहू शकता, त्यांनी जी बॅनरवर गाय दिलेली आहे तर ती गाय जी आहे ना आपल्याला जत अं, देवस्थानमध्ये किंवा सिटीमध्ये अं, बऱ्याचशा देवस्थानमध्ये माळशिरस तालुक्यात बाललिंग देवस्थान फोंडशिरस येथे अं, जवळजवळ शंभर दीडशे गाई बैल असे प्रकारचे सेम आढळतात. बऱ्याच देवस्थानाच्या ठिकाणी जर तुम्ही गेला अशाच प्रकारच्या सेम एक प्रकारच्या सुंदर गाई अं, कोंड बैल आढळतात. आणि प्रत्यक्ष आपण जे आता पाहतोय ते गाई खिल्लार हे वेगळेच आहेत, परंतु खरी गाय ही जुन्या प्रकारची आपली आहे. पाहू शकता पुसेगाव यात्रेमध्ये बऱ्याच प्रमाणात खिल्लार वळू आलेले आहेत. कोशी खिल्लार, चित्रा कोसा खिल्लार, बरेचसे मोठ्या मापाचे बैल विक्रीस आलेले आहेत. गाई कोंड कालवडी विक्रीस आलेले आहेत आणि रेस पण तिकडे चालू आहे. त्याच्यामुळे आता आपण सेपरेट काय वळू मालकांच्या मुलाखती घेत नाही, डायरेक्ट आपण सगळ्यांची एकत्रच मुलाखत घेतोय. हे बुध फरतडवाडी स्वप्नील फरतडे यांचे हे खिल्लार खूप वळू आहेत बघा. हे हत्तीकोंडी राजा लाईनचा मागच्या वर्षी आपण मुलाखत बघितली होती, आणलेला आहे त्यांनी. ज्यांना कोणाला खिल्लार गाय भरायचे असतील ते मालकांचा नंबर आहे, पाहू शकताय. राजा नंद्या शंभू चंदर. हत्तीकोंडी रा-, राजा लाईनचा त्यांनी मागच्या वर्षी घेतलेला आहे. हा पाहू शकता.
यांनी हे नवीन आणलेले आहेत. मागच्या वर्षी ह्या ठिकाणी त्यांचा राणा म्हणून होता मोठा, आता ह्या वर्षी ते दुसराच आहे. सिध्दापुर लाईन वाटतो हा. हा कुठल्या लाईनचा ओळ आहे?
सीतापूर.
सिध्दापूर ना? राणा आणला नाही?
राणा नाही, राणा दिला.
दिला कोणाला दिला?
इचलकरंजी जिल्ह्याला लाकूड फिरायला.
इचलकरंजी. त्याच्या जागी हा नवीन आणला का?
नाही नाही, ही राणा जोडीला होता गेल्या वर्षी.
पाहू शकता सिध्दापूर लाईनचा आहे. गरम रक्ताचा रागीट आहे. डोळे पाहू शकता मोठे आहेत. आता काल परवा मी एक मुलाखत बघितली, त्यामध्ये जे एक वळू मालकाने जी वळूची माहिती दिली ती सर्व म्हणजे उलटी माहिती दिली किंवा ते वळूला न शोभणारी माहिती दिली चुकीची, की डोळे आत खूप नीट असावे, बारीक असावे. जनावराचे जर डोळे मोठे असतील तर जनावराला दूर तोंड न फिरवता पुढून माग पाठीमागपर्यंत संपूर्ण दिसतं. आणि दोन्ही डोळ्यांनी तीनशे साठ अंशामध्ये जनावर सहज पाहू शकतं. जनावराचे डोळे जर खोबणीत आणि बारीक असतील तर जनावराला आजूबाजूला पाहण्यासाठी पण चेहरा वळवावा लागतोय किंवा दूरपर्यंत दिसत नाही त्याला. पाहू शकता पारखून जनावर आणलेले आहेत. बारीक पातळ कान, शिंगाला, चेहऱ्याला सुंदर ठेवून असणारे. हा कोणत्या लाईनचा आहे छोटा? आटपाडी लाईन. किती दाते आहे? आदत आहे म्हणजे आत्ता दात लावलेला आहे. हा तिकोंडी राजा लाईनचा आणलेला का बसलेला?
बसलेला नाही, ते पलीकडून दोन नंबरचा तिकोंडी राजाचा, म्हणजे राजाच्या भावाचा वासरू.
हम्म, तिकोंडी राजाच्या भावाचा.
हा, आणि ही माडग्याळमध्ये एक बैल होता, माडग्याळच्या बैलाचा.
मांडग्याच्या मेजरच्या बैलाचा आहे का?
मेजरचं नाही, ते दुसरा एक बैल माडग्याळमध्ये काय झालं, कर्नाटकमधून आपण जिथनं बैल आणले ना त्यांना ते अजून मराठी कळलं, त्यामुळे ती बैल कुठला ती माहित नाही.
हम्म
मग माडग्याळमध्ये लहान वासरू केलं तिथल्याच बैलाचा आहे म्हणजे.
चारी पण वळू चालू आहेत.
अं, नाही अजून ती दोन तीन चालू आहेत पलीकडची, त्याचा नाही अजून सोडला.
पलीकडचे हा नाही चालू.
आता यात्रेतून माघारी गेल्यानंतर चालू करायचं.
हा हा समोर दिसतोय हा तिकोंडी राजा लाईनचा आहे. तो पलीकडचा मोठा सिध्दापुर लाईनचा आहे. स्वप्नील फरतडे, फरतडवाडी. किती घेताय गाय भरा एक?
गाय भरायला एक हजार रुपये दर आहे.
कुठल्याही खोंडाला
हा कुठला
कुठल्याही प्रकारची गाय आली तर भरताय का ठराविकच पाहिजे?
अं, नाही देशीमध्ये आता जर गिर गाय.
म्हणजे नाही नाही खिल्लार गिर नाही तसं नाही म्हणत मी.
हां हां हां
खिल्लार, कोसा खिल्लार, हल्लीकार, अं, कपिला.
हो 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 त्यात सगळे सगळे प्रकार देशीमध्ये खिला म्हणजे येतात ते सगळे भरते, काय नाही अडचण. फक्त जर्सी एच एफला बैल फक्त सोडत नाही, ते काय चालत नाही ते.
नाही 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 जर्शीच नाही म्हणत मी, खिल्लार गाय देशीच गाय म्हणतोय.
हो हा देशी गाय कुठली पण चालत
पण कसं आहे, काय वळू मालकांचं कसं आहे, आम्ही अं, म्हैसूरला सोडत नाही किंवा कपिलाला सोडत नाही असं आहे.
नाही, तसं काय नाही, तसं काय
फोन करावा लागतो का कधी बी गाय घेऊन आलं तरी चालतंय?
नाही. माहिती असेल तर डायरेक्ट आलं तरी चालतंय, तशी काय अडचण नाही. कोणतरी घर कायम असतं बैलांजवळ, फोन करून आलं तर एकदम ओके.
डायरेक्ट आलं तरी चालतंय. हां, आणि गाय जर महिन्याच्या आत उलटली तर?
महिन्यापेक्षा आपण दीड महिना ठेवलाय आपण, कुठंच असं नाही. सगळेजण डबल गाय आली तर पैसे घेतात, आपण पैसे दीड महिना ठेवलाय.
हम्म,
गाय जर रिपीट व्हायची म्हणले तर एकवीस बावीस दिवसात रिपीट होती. त्या एकवीस बावीस दिवसात एखाद्याला यायला जमत नाही, अजून पुढचे एकवीस बावीस दिवस ठेवलेत, म्हणजे दोन चान्स ठेवलेत.
तेवीस दिवसापर्यंत रिपीट
दीड महिन्याच्या आतमध्ये एक वेळ गाय फ्री भरून देणार. तिसऱ्यांदा जर परत आली, त्याच्यावर पण नाही लागली, तिसऱ्यांदा आली तर मग घेतो पैसे. पहिल्यापासून.
चालतं. धन्यवाद मालक.
हां.
पाहू शकता मालकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की दीड महिन्यापर्यंत गाय भरून देतोय. बरेचसे वळू मालक म्हणतात की गाय जर महिन्यात उलटली तर भरून देतो, परंतु जर दुसऱ्या वेळेस नेली तर दोन हजार जर घेत असले, पहिलं जर खोपला जर घेतले असले, जर महिन्याने उलटल्यावर नेली तर एक हजार का होईना मागतात. या जागी मागच्या वर्षी त्यांचा राणा म्हणून होता, त्यांनी राणा हा इचलकरंजी येथे विकलेला आहे आणि हा त्याच्या जागी हा सिध्दापुर लाईनचा आता मोठ्या मापाचा आहे. पाहू शकता सिध्दापुर लाईनचे डोळे बघा, बैलाचे डोळे मोठे आणि खोपणीच्या बाहेर सुंदर देखणे आहेत, पान पातळ आहेत आणि अशा बैलांना सर्वत्र दिसतं बऱ्यापैकी. आणि ह्या लाईन मध्ये शक्यतो भोवरा किंवा गोम येत नाही, कारण ह्याची त्वचा एकदम पातळ आणि केस अंगालगत असल्यामुळे जे कोसा खिल्लारमध्ये आहेत म्हणजे बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यातले बघा, सांगोला, मंगळवेढा, जत भागातील अं, जनावरांना बऱ्यापैकी केस जास्त येतात. त्याच्यामुळं कसं आहे, त्याच्यामध्ये भोवरा, भोवरे किंवा जास्त गोम येते. परंतु आता हे बघा, एकदम पातळ तुकतुकीत त्वचा आहे, याच्यामुळे ह्याच्यात भोवरा किंवा गोम शक्यतो येत नाही. हो सॉरी, मग पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधून वळू भरू शकता. मोठ्या मापाचे वळू आहेत आणि सुंदर आखीव रेखीव देखणे वळू आहेत. कारण की आपण जत यात्रेमध्ये रात्री बऱ्याचशा वळूंची मुलाखत राहिली आपल्याकडून, कारण दिवस आपल्याला यात्रेत पुरला नाही मुलाखती घ्यायला. त्याच्यामुळे बऱ्याचशा डफळापूर माने किंवा मेंढेगिरीचे सागर बिरादार, अं, हारुगिरी क्रॉसचे अशोक कुरी अं, यांच्या बैलांच्या मुलाखती राहिल्या. त्याच्यासाठी आज पहिल्यांदा पुसेगावमध्ये आपण अं, वळू मालकांच्या मुलाखती घेतोय. पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं एक तरी जनावर दारात सांभाळा. आणि यात्रा कमिटीने जसं नियम घालून दिलेत व्यवस्थित चांगले की गाय कोणाला विकतोय, समोरचा शेतकरी आहे का पाळीव गिरायक आहे का पाहून विका, तरच तो व्यापारी आहे का, तो चांगल्या ठिकाणी नेणार आहे का. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.